ठेवला होता, दाखव. एक नंबर,
बस
खतरनाक खतरनाक
दारावर डरवू लागला.
खतरनाक मध्ये खतरनाक मासा पकडला.
हा बघ रुपेश कसा काढला तुला.
एक नंबर.
रुपेश
विकासची खतरनाक मासेमारी. थंडी खूप आहे जोरात मित्रांनो.
कसा काढला बघ. बंटी काय करतो?
आणि रात्री आम्ही नदीत आलोय मासेमारीला.
दूध आहे नंतर
थंडी जोरात आहे आणि मासेमारी चालू आहे.
एक काढला दगडीतला.
जमलिंग करावं लागते. तर मित्रांनो, थंडी जोरात आहे. माझ्याकडे भाळा दिला आहे बघा
असं
मित्रांनो. ही बघा, ही रात्रीची मासेमारी.
हा बघा रात्रीचे मासे. हे बघा केवढा पकडाय बघा.
बघा काय दाखवतो.
अभी निकालो
हां,
काढू
काढ ना.
केवढा काय फडफडला काय थंडी म्हणजे असं काय करतो तुम्ही?
थंडी जोरात आहे. थंडी जोरात म्हणजे एकदम जोरात आहे थंडी.
पकडायला मासा जाणारच नाही आता.
हाऊस कांदे खाते. <laughs> मेहनत खूप आहे.
हम्म.
दाखव.
हा.
कडक पकडला.